नमस्ते भाऊ. राजकारणात कधीच कायमची दुश्मनी नसते आणि कधी कायमची मैत्रीही नसते. राष्ट्रवादी पक्षाला खिंडार पडलं तेव्हा असं वाटलं होतं की शरद पवारांपुढं अजित पवार टिकू शकणार नाहीत, पण विधानसभेत नेमकं उलटं झालं. खरं तर राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर बऱ्याच जणांना असं वाटत होतं की ही एक राजकीय चाल आहे आणि काही महिन्यातच ते पुन्हा एकत्र येतील असं सर्वसामान्य जनतेच्याही मनात होतं. शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त सर्व पवार कुटुंबीय अजितदादा पवारांसह एकत्र आलं आणि राष्ट्रवादी पक्ष पुन्हा एकदा एकत्र येणार का या चर्चेला सुरुवात झाली. त्यात सुनंदा पवार आणि अंकुश काकडे यांच्या विधानांमुळे या चर्चेला दुजोरा मिळाला. आता या एकत्रीकरणामुळं म्हणजे जर ते झालं तर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर काय परिणाम होईल याबद्दल बोलू. विधानसभा निवडणुकीमध्ये अजितपवार गटाने त्रेपन्न जागांवर आपले उमेदवार उभे केले होते. त्यापैकी एक्केचाळीस जागांवरचे उमेदवार निवडून आणण्यात अजितपवार यशस्वी झाले. त्याच वेळेला आमच्या किमान पन्नास ते साठ जागा सहज येतील असं शरद पवार यांचं स्टेटमेंट होतं. प्रत्यक्षात मात्र शरद पवार गटाला फक्त दहा जागांवर समाधान मानावं लागलेलं आहे. यामुळं मुद्दा असा आहे की जर भविष्यात शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येऊन राष्ट्रवादी पुन्हा एकसंध झाली तर राष्ट्रवादीवर वर चष्मा किंवा सत्ता कुणाची हा एक मोठा प्रश्न आहे. साहजिकच अजित पवार गटाचे जास्त उमेदवार निवडून आल्यामुळं अजित पवार यांचाच दबदबा राष्ट्रवादी पक्षावर राहील हे निश्चित आहे. पण लगेच शरद पवार हे अध्यक्ष पदावरून पायउतार होतील अशी शक्यता नाही. मात्र काही महिन्यानंतर अजित पवार हे निश्चितच राष्ट्रवादी पक्षाची सत्ता आपल्या हाती घेतील अशी शक्यता नाकारता येत नाही. आणि हाच अंदाज बांधून जे कोणी शरद पवार गटाकडं निवडणुकीपूर्वी गेलेले होते ते आता अजित पवार गटाकडं त्यांची घरवापसी सुरू झालेली आहे. अर्थात शरद पवारांनाही या एकत्रीकरणाबद्दल कुठलाही विरोध असल्याचं कारण त्यांचं नाही. फक्त हे एकत्रीकरण करताना ते निश्चित काही अटी शर्ती ठेवतील हा अंदाज आहे आणि यानुसार ते त्यांच्या मर्जीतल्या काही कार्यकर्त्यांची, वारसदारांची भविष्याची हमी घेतल्याशिवाय अजित पवारांकडे पूर्णपणे सत्ता देणार नाहीत. आणि त्यांच्या अटीशर्ती मान्य झाल्या तर कदाचित शरद पवार हे खऱ्या अर्थानं निवृत्तीच्या दिशेनं जाऊन रिटायर्ड होतील अशी शक्यता आहे. पण राजकारणामध्ये हा पण अतिशय महत्त्वाचा असतो. शरद पवार म्हणजे क्रिकेटमधले रिटायर्ड हर्ट असे खेळाडू आहेत, जे काही काळ विश्रांती घेऊन पुन्हा एकदा नव्या जोमानं खेळपट्टीवर उभे राहू शकतात आणि याची कल्पना सर्वच राजकीय धुरीणांना नक्की आहे. अजित पवार गट, शरद पवार गट हे एकत्र आले आणि त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची साथ मिळाली आणि जर त्यांना पुन्हा एकनाथ शिंदे गटाची ही साथ मिळाली तर मात्र महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. पण राजकारण म्हणजे फक्त जर तरच्या या दोन शब्दांवर अवलंबून असतं, त्यामुळे निश्चित कुठल्याही प्रकारे कुठलाही अंदाज या बाबतीत मांडता येत नाही, कारण एकनाथ शिंदे हे आता मजे हुए खेळाडू झालेले आहेत. बघूया येत्या काळात काय काय महाराष्ट्राच्या जनतेला पाहायला मिळतंय आणि जर खरंच एकत्रीकरण झालं तर भाजपचा पवित्रा काय राहणार आहे हे देखील पाहणं अतिशय रोमांचक असं ठरणार आहे. नगरी नगरी यूट्यूब चॅनलवर अशाच राजकीय घडामोडींवर आपण बोलत राहू. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, म्हणजे आपले प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर आधी येतील आणि अर्थातच तुम्ही ते शेअर कराल. चला परत भेटू Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण_डहाळे.